चालू करा सर कुस्ती. सर लक्ष द्या की पुढे. 63 किलो किशोर पवार सोलापूर जिल्हा, संदीप बोडके नाशिक जिल्हा. 63 किलो किशोर पवार, किशोर पवार लाल कास्टूम 63 किलो. किशोर पवार रिपोर्टिंग करायचं आहे. किशोर पवार. उदयसिंह मोरे, उदयसिंह मोरे पुणे शहर, संदीप बोडके नाशिक जिल्हा, संदीप बोडके.
पुन्हा एकदा 2 गुणाची कमाई केलेली आहे सुकन्या मिठारे.
रोहन उंदरे पुणे जिल्हा,
एकूण धावफलक आहे रेड 1 ब्ल्यू 4.
रोहन उंदरे, रोहन उंदरे. ज्ञानेश्वर पाटील. सेमीफायनल कुस्त्या चालू आहे. 63 किलो सेमीफायनल.
मध्यंतरीचा स्कोर आहे red 1 point, blue 4 point.
Hello.
यानंतरची
नमस्कार नमस्कार.
कुस्ती आहे Ruchita Matkar red costume, Arya Pawar Satara blue costume.
खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेचा थरार Udgir नगर झालेला आज तिसरा दिवस. सगळ्यांना उत्सुकता आहे ही खाशाबा जाधवचा हा करंडक आहे, चषक कोण उंचवणार. पण ह्या स्पर्धेच्या सुरुवातीपासून 1997 पासून ही स्पर्धा सुरू झाल्यापासून त्या स्पर्धेचे साक्षीदार असणारे आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंड आपल्याबरोबर आहेत. गुंड सरांचं कौतुक करावं लागेल, त्यांनी अनेक ऑलिम्पिक स्पर्धा, आशियाई स्पर्धा असू दे, अनेक आल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा करणारे पंच म्हणजे या सगळ्या स्पर्धेचे प्रमुख पंच म्हणून आज आपल्याबरोबर आहे. दिनेशजी, खरं तर गेल्या 25 वर्षाचा खाशाबा जाधव स्पर्धेचा इतिहास तुमच्या समोर आहे, काय आहे जुन्या आठवणी?
अगदी 1997-98 पासनं या स्पर्धेला प्रारंभ झाला. सुरुवातीला ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होती. बहुसंख्य बक्षिसाची रक्कम ही उत्तरेचे मल्ल घेऊन जात होते आणि महाराष्ट्राच्या कुस्तीगिरांना जी पर्वणी मिळायला हवी होती ती मिळत नव्हती. मग कालांतराने ही स्पर्धा राज्य स्तरावर झाली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रीयन
दर्शन चव्हाण विजयी. चला 63 किलो जाऊ सर, 63.
किलो उदयसिंह मोरे पुणे शहर आणि संदीप बोडके नाशिक जिल्हा.
एक आर्थिक पाठबळ मिळालं. आज आपण पाहतोय उदगीर या ठिकाणी होत असलेली ही स्पर्धा अतिशय सुंदर.